नमस्कार मित्रांनो, मी बालाजी मस्के आपलं स्वागत करतो माझ्या SPECIAL REPORT या यूट्यूब चॅनलवर. लग्न म्हटलं की आपल्याला आठवतो तो म्हणजे पैसा, कारण आई वडील आपल्या मुला मुलीच्या लग्नासाठी आपल्या आयुष्याची पुंजी खर्च करतात, फक्त आपल्या मुलीच्या आणि मुलाच्या आनंदासाठी. अगदी गरीब घरातील साध्यातलं साधं लग्न म्हणजे 2 ते 3 लाख रुपये खर्च येतो आणि सर्वसामान्य कुटुंबातील लग्न म्हणजे 10 ते 15 लाखापर्यंत खर्च येतो. आणि आपल्याकडील एखादी नोकरदार किंवा व्यापारी घराण्यातील लग्न असेल तर त्याला 30 ते 40 लाख रुपयापर्यंत खर्च हा होतोच. आणि एखाद्या लग्नात जर करोडो रुपयांचा खर्च होत असेल तर त्या लग्नाची चर्चा तर होणारच. होय, ही गोष्ट आहे अशाच एका लग्नाची ज्याने पूर्ण रेकॉर्ड मोडीत काढले. King of United Kingdom Charles आणि British of royal family Lady Diana यांच्या लग्नातील खर्चाला पण पाठीमागे टाकले आहे ते म्हणजे अनंत अंबानी व राधिका मर्चंट यांच्या लग्नातील खर्चाने. प्रिन्स चार्ल्स व लेडी डायना यांचे लग्न हे 29 जुलै 1981 साली सेंट पॉल कॅथेड्रल हे लंडन येथील चर्चमध्ये झाले व त्यांच्या लग्नाचा खर्च हा सरासरी 48 मिलियन म्हणजे 398 करोड रुपये होता. प्रिन्स चार्ल्स व लेडी डायना यांच्या लग्नाच्या कंपॅरिझनमध्ये पाहिले तर अनंत अंबानी व राधिका मर्चंट यांच्या लग्नाचा खर्च तुम्ही पाहाल तर थक्क होऊन जाल. अंबानी परिवारातील लग्नात क्रिकेटर्स पासून ते टॉलिवूड, बॉलिवूड ते हॉलिवूड पर्यंत अनेक दिग्गज सेलिब्रिटी उपस्थित होते. त्यात शाहरुख खान, अमिताभ बच्चन, प्रियंका चोप्रा, John Cena, Nick Jonas, Mark Zuckerberg, Bill Gates, Deepika Padukone, Rajinikanth, Salman Khan, Aamir Khan असे अनेक बॉलिवूड सेलिब्रिटीज या लग्नात उपस्थित होते. ज्या लग्नाने पूर्ण बॉलिवूडला वरातीत नाचायला भाग पाडले तेच हे अनंत अंबानी व राधिका मर्चंट यांचं लग्न. अंबानी परिवारातील कपडे व ज्वेलरी यांचाच खर्च कोट्यावधी रुपयांचा आहे. त्याची सरासरी जर पाहिलं तर 800 ते 1000 कोटीच्या दरम्यान किंवा त्यापेक्षाही जास्त. परफॉर्मन्ससाठी बोलवलेल्या पॉप स्टार्सची फीस पाहिली तर पॉप स्टार्स रिहाना यांची फीस 9 मिलियन आहे, जस्टिन बायबर यांची फीस 10 मिलियन आहे व कॅटी पेरी यांची फीस हे 46 मिलियन म्हणजेच टोटल 75 मिलियन या तिघांचा खर्च आहे. 75 मिलियन म्हणजेच 565 करोड रुपये. लग्नात उपस्थित असलेल्या मोठमोठ्या सेलिब्रिटीजना रिटर्न गिफ्ट म्हणून ऑडेमार्स पिगेट या ब्रँडची वॉच देण्यात आली. त्याची किंमत ही 2 कोटी रुपये आहे. आणि दुसऱ्या छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार केला तर अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा लग्नाचा खर्च हा सरासरी 600 मिलियन इतका आहे, म्हणजेच 5000 कोटी रुपये आहे ना. थक्क करणारी गोष्ट. आणि हा खर्च मुकेश अंबानी यांच्या उत्पन्नातील फक्त 0.5% इतका आहे. तर ही होती एका रेकॉर्ड ब्रेक लग्नाची गोष्ट, अनंत अंबानीज वेडिंग.